नमस्कार, तर आज आपण मिश्रधान्याची भाकरी बघणार आहोत. याला मिलेट भाकरीसुद्धा म्हणतात. तर सोबतच मी याचे फायदे देखील तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी अर्धा किलो मी इथे ज्वारी घेतलेली आहे. तर हे ग्लुटेन फ्री असतं, सोबतच हृदयासाठी चांगलं असतं. यामुळे आतडे देखील मजबूत होतात, ऊर्जा पातळी वाढवते, सोबतच डायबेटीस नियंत्रित ठेवते, हाडे देखील यांनी मजबूत होतात. तर सोबतच अर्धा किलो मी इथे नाचणी घेतलेला आहे. तर नाचणीमध्ये अनेक पौष्टिक गुण असतात. यात अमिनो ॲसिड, अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्वे, खनिजे आणि फायबर आढळतात. नाचणी अनेक आजारांना आपल्यापासून दूर ठेवते. लठ्ठपणा, मायग्रेन, हृदयविकार, डायबेटीस कमी करण्यास देखील नाचणी मदत करते. तर यासोबतच मी इथे बाजरी देखील घेतलेली आहे. तर बाजरी मी इथे तीनशे ग्राम घेतलेली आहे. तर सर्व कडधान्याचे जे प्रमाण आहे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बाजरी हे रक्तातील साखर नियंत्रित ठेवते, पचन संस्था निरोगी ठेवते. बाजरीत असलेले फायबर पचन संस्था निरोगी ठेवण्यास मदत करते. तर सोबतच मी इथे हिरवे अख्खे मूग जे असतात ते घेतलेले आहे. तर मी इथे अख्खे जे मूग आहेत ते मी इथे शंभर ग्राम घेतलेले आहे. तर मूग खाल्ल्यामुळे उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉलची पातळी आणि हृदयरोगाचा धोका कमी करण्यासाठी मदत करतात. मूग हा फायबरचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे पचनतंत्र निरोगी राहण्यास मदत होते. तर यासोबतच उडदाची डाळ घेतलेली आहे. तर उडदाची डाळ सालासकट जे असते ते घेतलेली आहे. तुम्ही अख्खे उडीदसुद्धा इथे घेऊ शकता. तर उडदाच्या डाळीमध्ये कॅल्शियम, लोह, जीवनसत्व ब, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असते. हिवाळ्यात उडदाचे पदार्थ खाल्ल्याने शरीराला उष्णता मिळते. वातासाठी देखील फायदेशीर आहे. हिवाळ्यात जास्तीत जास्त उडदाच्या डाळीचा वापर करावा. यासोबतच हरभरे घेतलेले आहे. तर हरभरे देखील शंभर ग्राम घेतलेले आहे. तर हरभऱ्यामध्ये कमी ग्लायसेमिक इंडेक्स आहे, ज्यामुळे ज्यांना डायबिटीज असतं त्यांच्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. हरभऱ्यामध्ये कॅल्शियम असते, जे हाडे मजबूत करण्यात मदत करते. हरभऱ्यामध्ये पोटॅशियम असते, जे बी पी नियंत्रित ठेवते. तर याचा आवर्जून तुम्ही वापर करा. तर यासोबतच मी इथे मका घेतलेला आहे. तर मका मी इथे पन्नास ग्राम घेतला आहे. तर मक्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतो. मक्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, जे हृदयाला निरोगी ठेवतं, अशक्तपणा कमी करतो, बद्धकोष्ठता कमी होते, पाचनशक्ती सुधारते, शरीराला ऊर्जा मिळते आणि हाडांसाठी देखील उपयुक्त असते. यासोबतच मी इथे मेथीदाण्याचा सुद्धा वापर केला आहे. तर एक ते दीड चमचा इथे मेथीदाणे घेतलेले आहे. मेथीदाण्यामध्ये अनेक पोषक तत्व असतात. सोडियम, पोटॅशियम, फायबर, लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन सी. मेथीदाणे रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करते. तर हिवाळ्यामध्ये मेथीचे लाडू देखील खातात. तर तुम्ही मेथीदाणे याच्यामध्ये वापरू शकता. यामुळे अजिबात कडवटपणा येणार नाही. तर आता हे सगळे जे आपण धान्य घेतलेले आहे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने सगळे एकत्रित करून घेऊयात.
आणि एकत्रित करून नंतर याचं पीठ दळून आणायचं आहे. तर माझ्या घरी घरघंटी आहे, त्याच्यामुळे हे जे आहे ते मी घरीच दळून घेणार आहे. तर त्याआधी चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर याचे ना खूप असे आपल्याला फायदे मिळतात शरीराला. तर हिवाळ्यात याची भाकरी जी आहे ते आवर्जून खायला पाहिजे. तर नक्कीच ट्राय करून बघा. तर मी आता याचं पीठ दळून घेणार आहे. तर इथे बघू शकता मी यातलं थोडंसं पीठ मी इथे काढून घेतलेलं आहे. तर हे छान असं बारीक मी इथे दळून घेतलेलं आहे. तर आता आपण याची भाकरी करून घेणार आहे. तर यासाठी एक ते दीड वाटी पीठ आपण एका भांड्यात घेऊन घेणार आहे. तर तुम्हाला जितकं बनवायचं आहे तितकं तुम्ही ते घेऊ शकता. तर मी इथे तीन ते चार भाकरी बनवणार आहे. तर यासाठी हे पीठ आपण एका भांड्यात घेऊन घेतलं आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि हलकंसं गरम पाणी करून म्हणजे कोमट पाण्याने आपण याला भिजवून घेणार आहे. तर तुम्ही हे साधं थंड पाण्याने देखील भिजवू शकता. तर मी इथे खूप असं गरम केलेलं नाही आहे, अगदी कोमट असं जसं आपण हाताने भिजवू शकतो या पद्धतीने गरम करून घेतलेलं आहे. आणि याचं हे जे पीठ आहे ते चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता चांगलं असं हे मळून घेतलेलं आहे. तर आता आपण याचे चपाती करतो तसेच गोळे करून घेणार आहे. तर तुम्ही इथे मोठे देखील बनवू शकता, पण मी इथे आपण जसं चपाती बनवतो त्या पद्धतीनेच बनवणार आहे. तर यात ते असे सगळे गोळे तयार करून घेतले आहे. तर आता आपण याला लाटून घेऊया. तर पोळपाटवर थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच याच्यावरून देखील थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे हाताने देखील पसरवू शकता. तर मी इथे लाटण्याने इथे लाटून घेणार आहे. तर या पद्धतीने हलक्या हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त याच्यावर प्रेशर द्यायचं नाही आहे. तर या पद्धतीने मी इथे लाटून घेतलं आहे. तर जसं आपण चपाती बनवतो त्यापेक्षा थोडी जाडी आहे. तर याच पद्धतीने करायचं आहे. दुसरीकडे तवा देखील गरम झालेला आहे. याच्यावर ही जी भाकरी आहे ते टाकून घेऊया. वरून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी चांगलं सुकलं की आपण आता याला दुसऱ्या साईडनी पलटवून घेणार आहे. रेसिपी जर थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर इथे बघू शकता दुसऱ्या साईडने देखील चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर हे जे भाकरी आहे ना ती खूप आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तर हिवाळ्यात नक्कीच तुम्ही याचा वापर करू शकता. तर हे बघू शकता दुसऱ्या साईडनी पलटल्यानंतर या पद्धतीने शेकून घ्यायची आहे. तर तुम्ही कपड्याने देखील शेकू शकता. तर सगळीकडून चांगली अशी शेकून घ्यायची आहे, म्हणजे याची काठाने कच्चे राहिले नाही पाहिजे, या पद्धतीने शेकून घेऊयात.
तर इथे बघू शकता मस्त असं आपण हे शेकून घेतलेली आहे. तर आता एका प्लेटमध्ये मी इथे याच्यावर थोडी भाजी टाकून घेणार आहे. तर ही तुम्हाला भाकरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि रेसिपी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत.